बातमी आहे लातूर जिल्ह्यातून. लातूर जिल्ह्यात हमीभाव केंद्रावर सोयाबीन खरेदी अचानक बंद पडल्यानं शेतकरी आक्रमक झाले. चिडलेल्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचे ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. सोयाबीन खरेदीला मुदत वाढ द्यावी अशी मागणी केली. या संदर्भात शेतकऱ्यांबरोबर बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांकडून जे आता तीव्र आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. एकीकडे पाहिलं तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमीभाव खरेदी केंद्राकडून जे आहे ते ते एकतीस जानेवारीपर्यंतची जी मुदतवाढ होती ती मुदतवाढ आता कुठेतरी संपत येत असतानाच जी खरेदी केंद्र आहे त्या खरेदी केंद्रावरती सोयाबीनची जी आहे ती खरेदी पूर्णपणे ठप्प झालेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर बावन्न खरेदी केंद्र, त्या खरेदी केंद्राच्या माध्यमातून सोयाबीनची जी आहे ती खरेदी केली जात होती. त्याचबरोबर आता पूर्णपणे जी आहे त्या बावन्न केंद्रावरची खरेदी जी सोयाबीनची आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून जे आहे ते आता तीव्र आंदोलनाचा इशारा जो देण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर लातूर बार्शी या महामार्गावरती कलेक्टर ऑफिसच्या समोर जे आहे ते शेतकऱ्यांनी आपले ट्रॅक्टर जे आहे त्या ट्रॅक्टरमध्ये पूर्णपणे सोयाबीन जे आहे ते घेऊन आलेले आहेत आणि आंदोलन करत आहेत की रस्ता रोको केलेला आहे. एकूण जर पाहिलं तर या हमीभाव खरेदी केंद्रावर चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाचं जे आहे ते शेतकऱ्यांच्या सोयाबीनला जो आहे तो भाव दिला जातोय. मात्र दुसरीकडे पाहिलं तर बाजार बाजारामध्ये जे आहे ते सोयाबीनला जे आहे ते दर कमी लागतात. त्यामुळे शेतकऱ्यांकडून जे आहे ती हमीभाव खरेदी केंद्र तात्काळ चालू करावे अशी जी मागणी आहे ते समोर येते आणि त्याच मागणीला धरून आज शेतकऱ्यांकडून जे आहे ते तीव्र आंदोलन करत जे आहे ते रस्ता रोको केलेला आहे. आपण जर पाहिलं तर हे पूर्णपणे जे ट्रॅफिक जे आहे ते शेतकऱ्यांकडून करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ही जे वाहनं आहेत ते शेतकऱ्यांनी त्या वाहनामध्ये आपला जो शेतीमाल जो आहे सोयाबीन जो आहे तो घेऊन आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून आता जो आंदोलन करण्यात येत आहे आणि त्याचबरोबर खरेदी केंद्र जे आहेत तात्काळ चालू करावेत अशी मागणी सुद्धा आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.